के के गौतम नावाचा सुरक्षा रक्षक मध्य प्रदेशच्या सतना येथील इंडसइंड बँकेच्या शाखेत घाबरतच पोहोचला. त्यानं बँक कर्मचाऱ्याला त्याच्या खात्याबाबत सांगितलं. त्या व्यक्तीनं आपलं बँक खातं सांगताच संपूर्ण शाखेत एकच खळबळ उडाली. बँक खात्याचे तपशील पाहिल्यावर सर्वांनाच धक्का बसला. बँक मॅनेजर थरथरू लागला. नेमकं पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सतना इथं राहणारा सुरक्षा रक्षक के के गौतम मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या मित्राच्या दुकानात पोहोचला. तिथं त्याला आधार कार्डद्वारे बँक बॅलन्सची माहिती मिळू शकते असं समजलं. गौतमनं त्याचा आधार क्रमांक तपासला असता त्याच्या खात्यात एक लाख नव्वद हजार जमा झाल्याचं आढळून आलं. एवढी रक्कम गौतमनं कधीही आपल्या खात्यात जमा केली नव्हती. गौतमनं सतना येथील इंडसइंड बँक गाठून मिर मॅनेजरला त्याच्या खात्याची माहिती विचारली. सतना इथंच अर्धा डझनहून अधिक लोकांच्या खात्यात कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झाल्याची माहिती समोर आली. राज्य सायबर सेलनं सायबर फसवणूक करून लोकांच्या पैशांची फसवणूक करणाऱ्या टोळींचा पर्दाफाश केला. स्टेट सायबर सेल पोलिसांनी आरोपीला जबलपूर आणि सतना इथून ताब्यात घेतलंय. आरोपीमध्ये दोन मुली आणि दहा तरुणांचा समावेश आहे. आरोपी काय करायचे? अटक करण्यात आलेले आरोपी लोकांना फसवून त्यांचे खाते उघडायचे. त्यानंतर फसवणूक करणाऱ्या टोळीला खाती उपलब्ध करून देण्यात आली. यानंतर त्या खात्याद्वारे सायबर फसवणूक करून भामट्यांनी कोट्यावधी रुपयांचा गंडा घातला. अटक आरोपींना बँक व्यवहाराच्या मोबदल्यात मोठं कमिशन दिलं जात होतं. आरोपींनी सतना येथील बिर्ला यार्डमध्ये काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकाचं खातंही उघडलं होतं. या खात्यामध्ये वर्षभरात तीन कोटीहून अधिक रुपयांचे व्यवहार झाल्याचं आढळून आलंय.